ते झालं. 5 कामं झाले ना केसेस, हे 5 कामं झाले, 2 राहिले. मराठा आणि कुणबी एक आहे, हे जीआर काढा, ते एक राहिलं. आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी
ते कसं करणार?
कम नाही करणार, कसं काय नाही करणार?
त्यासाठी परत जीआर काढावं लागेल.
ते चालू आहे ना त्यांचं, ते काय हरकती मागितल्या होत्या ते छाननी सुरू आहे त्यांची, करतील.
म्हणजे आणखी एक जीआर बाकी आहे.
2 मराठा आणि कुणबी एक आहे आणि सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी.
दोन कोणते? तुम्ही परत सगळे सोयरेवर आलाय. म्हणजे आता बोललं जात होतं की तुम्ही सगळे सोयरेपासून लांब जातात, तर पण तुम्हाला सगळे सोयऱ्याचा जीआर पाहिजेच.
हो, ते डोके पाहिजेत लोकांना, काय बोलायचं आणि कोणता शब्द उचलायचा.
हम्म.
मी तिथंच सांगितलेलं आहे सगळे सोयऱ्यांच्या अधिसूचनेचं काय अंमलबजावणीचं आणि मराठा आणि कुणबी एक काय, त्याच्यावर 2 महिन्यासाठी त्यांनी लिहून नेलेले.
हम्म. हम्म. हम्म.
याच्यासाठी 2 महिने आणखीन वेळ द्या, कारण आणखीन छाननी सुरू आहे.
हम्म.
काढा ना बाईट विखे साहेबाच्या त्यांच्या तिथल्या, त्याच्यासाठी वेळ आहे आम्हाला लागतोय.
हम्म.
तोपर्यंत हे दोन काम, अरे हे कधीच नाही होणारे काम होते राव.
हम्म.
60-70 वर्ष झाले लढत येत, गरीब मराठ्याला कळतंय, ज्ञानीला ना अभ्यासकाला कळा ना का? कम नाही आणलं मग तुम्ही इतक्या दिवसात, इतकी भोन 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 लावली, कम नाही आणलं इतक्या दिवसात, गॅझेटियर कम नाही आणलं. अरे आम्ही आणलं ना पट्ट्याने गरीबाचे, रेकॉर्ड केला त्याचा इथं महाराष्ट्रात जीआर काढला, जीआर. गरीबाचे लेकर घालतो मी सगळ्या आरक्षणात घालतो मी, बघा तुम्ही.
ठीक. हे होते Manoj Jarange पाटील. सविस्तर त्यांनी सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली आहे, अभ्यासकांवर पण बोलले आणि महत्वाचं म्हणजे आणखी 2 जीआर बाकी आहे आणि त्यात महत्वाचं म्हणजे सगळे सोयऱ्याचा जीआर हा अत्यंत महत्वाचा असणार. Mohsin Shaikh, NDTV, Jalna.